हाय हॅलो, S M Creation सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण इथे बटाट्याची कोरडी भाजी बनवणार आहोत उकडून. तर इथे मी पाच सहा बटाटे उकडून घेतलेले आहेत, इथे बघू शकता. आता हे सालं आपण असे काढून घ्यायचे आहेत, पूर्ण हे बटाट्याचे सोलून घ्यायचे हे अशा पद्धतीने. इथे बघू शकता, इथे बघू शकता असे मी बटाटे छान असे सोलून घेतलेले आहेत. त्याच्यासाठी कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर असं आपलं कापून घ्यायचं आहे. हिरवी मिरची, कांदा आणि तर आपण गॅसवर कढई ठेवून घेतलेले आहे. त्याच्यात दोन चमचे तेल टाकून घ्यायचे आहे, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायचे झाले आहेत. आता आपण कांदा परतून घ्यायचा आहे चांगला लाल होईपर्यंत. कांदा परतून झालेला आहे. आता आपण मिरची टाकून घेऊयात. मिरची पण छान परतून घ्यायची आहे. मी ते शेंगाचे वाटाणे असे सोलून घेतलेले आहेत, थोडेच घ्यायचे हे. हे पण आता आपण फोडणीमध्ये टाकून घ्यायचे आणि छान परतून घ्यायचे. कढीपत्ता पण टाकून घ्यायचा आहे. इथे मी कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता छान परतून घ्यायचे. आता आपण वाटाणे पण टाकून घ्यायचे सगळे. मी दोन चार शेंगा असे फोडणीमध्ये छान परतून घ्यायचे. त्याला थोडे शिजवून घेण्यासाठी झाकण ठेवून घ्यायचे आणि वाफवून घ्यायचे. तिथं आपले छान असे वाटाणे तर इथे आपले छान असे वाटाणे वाफवून झालेले आहेत. आता इथं आपण पाऊण चमचा हळद टाकून घ्यायची आणि दीड चमचा अंबारी मसाला टाकायचा आहे. चमचा तिखट आपण थोडं अर्धा चमचा टाकलेला आहे. आता आपण हे बटाटे कापून घेतलेले आहे, तिथे बघू शकता. बटाटे टाकून घ्यायचे फोडणीमध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचे या अशा पद्धतीने. तर असे छान एकत्र मिक्स करून मध्ये सर्व एकत्र करून घ्यायचं सर्व साहित्य. आता याच्यामध्ये घ्यायचं आहे आवश्यकतेनुसार एक चमचा मीठ टाकलेलं आहे, बघू शकता. मीठ टाकल्यानंतर हे छान असं पर असं मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे मीठ आपलं छान सगळ्या भाजीला लागलं पाहिजे अशा पद्धतीने. आता वरून आपण कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर टाकल्यानंतर पण अशी छान कोथिंबीर मिक्स करून घ्यायची भाजीमध्ये. अशा अशी छान आपले बटाट्याची चटणी किंवा भाजी म्हणू शकता तयार झालेली आहे. अशा पद्धतीची उकडून बटाट्याची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.